लोकसभा निवडणुकीत झालेल्या दारुण पराभवानंतर प्रदेश भाजपमध्ये संदोपसुंदीला उधाण आलंय. विशेषतः I T sale पदाधिकाऱ्यांवर चोहोबाजूंनी हल्लाबोल करण्यात येत असून I T sale महिला पदाधिकाऱ्यांनी भाजप समर्थकांना नोटिसा बजावल्या आहेत. सध्या सोशल मीडियावर भाजपमधील या गोंधळाची एकच चर्चा सुरू आहे. श्वेता शालिनी या भाजप I T सेलच्या प्रमुख आहेत. लोकसभा निवडणूक आणि आधीच्या काळात त्यांच्या कामकाजावर प्रश्नचिन्ह उपस्थित करण्यात आलंय. पक्षाच्या विरोधकांनाच सत्तेचा अधिक फायदा झाला, विरोधकांना आर्थिक लाभ झाला असा दावा भाजप समर्थकांनी आणि श्वेता शालिनी यांच्या विरोधकांनी केलाय. ज्येष्ठ पत्रकार आणि उजव्या विचारसरणीचे ख्यातनाम यूट्यूबर भाऊ तोरसेकर यांनी श्वेता शालिनी यांच्या कार्यपद्धतीवर हल्लाबोल करणारा पहिला व्हिडिओ प्रसारित केलाय. भाजपच्या I T सेलच्या कामाची श्वेतपत्रिका काढायला हवी अशी मागणी भाऊ तोरसेकर यांनी केली आणि या वादाला खऱ्या अर्थाने तोंड फुटलं.
पण असे जे कार्यकर्ते सामान्यतः अशा निकालानंतर भेटले त्यापैकी अनेकांकडून मी महाराष्ट्रातल्या एका अजब व्यक्तीचं नाव ऐकलं, ते नाव आहे श्वेता शालिनी. मला माहीत नाही कोण श्वेता शालिनी आहे, कारण मी त्यांना कधी भेटलेलो नाही. पण महाराष्ट्रातल्या काय त्या I T सेलच्या प्रमुख वगैरे असं मी त्यांच्याविषयी ऐकलेलं आहे. मला तरी आत्तापर्यंत माहिती नव्हतं. निकाल लागून जाईपर्यंत भाजपच्या महाराष्ट्रातल्या I T सेलचा कोण प्रमुख आहे मला बिलकुल माहीत नव्हतं. पण दुसरीकडे सोशल मीडिया असो, मेनस्ट्रीम मीडिया असो किंवा आणखीन कुठचंही असो, त्यांना निवडणुकीच्या लोकसभा निवडणुकीच्या प्रचारासाठी कसं राबवायचं, कोणाला काय मदत करायची, कोणाला काय आर्थिक किंमत द्यायची, हे सगळं ठरवण्याचे अधिकार म्हणे या श्वेता शालिनीकडे होते आणि त्यांनीच सगळं गोंधळ घालून ठेवला. या तक्रारी माझ्याकडे शेकडो कार्यकर्त्यांनी केलेल्या आहेत. शेकडो आपण म्हणतो म्हणून, पण अर्धा प्रमुख भाजपचे खरे कार्यकर्ते त्यांनी केलेले.
भाऊ तोरसेकर यांनी व्हिडिओ प्रसारित करताच भाजपच्या गोटात एकच खळबळ उडाली. पक्षाचे थेट पदाधिकारी या वादात सहभागी झालेले नसले तरी सोशल मीडियावर भाजपला समर्थन देणारे सोशल मीडियावाले श्वेता शालिनी यांच्या कामावर तुटून पडलेत. त्यानंतर श्वेता शालिनी यांनी भाऊ तोरसेकर आणि चेतन दीक्षित यांना नोटीस बजावली. सध्या सोशल मीडियावर भाऊ तोरसेकर यांना अधिक पाठिंबा मिळताना दिसत आहे. गेली दहा वर्षापासून अधिक काळ उजव्या विचारसरणीचा प्रचार करणाऱ्या ज्येष्ठ पत्रकाराला बजावलेली नोटीस भाजप समर्थकांना रुचलेली नाही. त्यामुळे सोशल मीडियावरील बहुसंख्य समर्थक भाऊ तोरसेकर यांच्या बाजूने उतरलेले दिसत आहेत. भाजपच्या सोशल मीडियात सुरू झालेला हा वाद ज्येष्ठ नेत्यांनाही शेकण्याची दाट शक्यता आहे. लोकसभा निवडणुकीतील अपयशामुळे भाजप समर्थक आधीच खवळलेले आहेत. त्यात सोशल मीडिया पदाधिकारी आयतेच सापडले आहेत. या पदाधिकाऱ्यांच्या नियुक्त्या, त्यांनी दिलेली कामे, पदाधिकाऱ्यांना मिळत असलेले ज्येष्ठ नेत्यांचे समर्थन आणि सोशल मीडियावर काढण्यात आलेले जाहीर वाभाडे यातून आता ज्येष्ठ नेत्यांनाही उत्तर द्यावं लागण्याची शक्यता आहे.